नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. हा व्हिडिओ आहे लास्ट संडेचा, जेव्हा मी चिकन अचानक मागवलेलं. संध्याकाळच्या टायमाला काय काय करायचा विचार केलेला, मग कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं चला जवळा वगैरे तर कॉमन आहे, नेहमीच करतो जवळा. आणि कर्दीही झालेली त्या दिवशी तुम्हाला मी रेसिपीमध्ये दाखवलं. तर आज म्हटलं चिकन करू थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर वाटपासाठी तर मी हे सगळं घेतलं, पण गरम मसाल्यामध्ये मी धने, तीळ, थोडंसं जिरं घेतलं आहे आणि आपले खडा मसाला आहे ना, म्हणजे ते दालचिनी वगैरे असं ते सगळं घेतलेलं आहे. ते मिक्सरला बारीक करून घेतलं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी परत आपण जे वाटप पडलेलं ना सुक्या खोबऱ्याचं तेही बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आता टोप ठेवते मी गरम करायला आणि सगळ्यात आधी त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ताही टाकला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. तेज तेजपत्त्याने टेस्ट छान येते म्हणून. तर कांदा सा टाकून घेतला आहे खूप सारा आणि आता त्याच्यात मी हळद टाकून घेत आहे. टोमॅटो बारीक कापलेले आहेत तेही टाकून घेतलेत. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर मस्त असं तेलामध्ये कांदा टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण जो केलेला वाटप आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. जो खडा मसाला होता तो आणि कांदा खोबरं कापलेला ना तो, ते सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे ना मी मसाले काढलेले होते, हे बघा, हा लाल तिखट मसाला आहे मालवणी आणि हा आपला घरातला लाल मसाला आहे आणि थोडंसं मीठ, हळद तर मगाशीच टाकलेलं होतं म्हणून. तर तेही छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपले चिकन आहे ना जे धुवून ठेवलेले ते टाकून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आणि अगदी पाच एक मिनटासाठी त्याच्यावर ताट ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफेला. आणि त्या ताटावर पाणी, थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आत आतमध्ये जे चिकन आहे ना त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्याची वाफ आतमध्ये जाऊन ना त्याला पाणी सुटणार. हे बघा पाणी सुटलेलं आहे. मीठ आपण मगाशी टाकलेलं, थोडंसं टेस्ट करून तुम्ही पाहू शकता, मिठाची गरज असेल तर मीठ टाकू शकता तुम्ही. आणि पाणी ना थंड ॲड करायचं नाही, जे ताटावर आपण पाणी ठेवलेलं ना तेच थोडं थोडं ॲड करत जायचं आहे, गरम गरम पाणी ते. तर थोडंसं शिजायचं बाकी आहे, परत मी झाकण लावून ठेवून देते आणि अजून एक पाच दहा मिनटं ठेवणार. तर चला bye, take care, good night.